हाय गाईज, आज आपण बटाटा आणि ब्रेडपासून खूप चटपटीत असा आणि झटपट तयार होणारा नाश्ता कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा चवीला अप्रतिम लागतो आणि हा नाश्ता बनवायला आपल्याला जास्त ब्रेड लागत नाही. अगदी पाच ते सहा ब्रेडपासून हा चटपटीत नाश्ता तयार होतो आणि बनवायला तर हा खूपच सोपा आहे. तुम्ही जर हा एकदा बनवून खाल तर गॅरंटी आहे पुन्हा पुन्हा बनवाल, कारण याची टेस्ट खूप म्हणजे खूपच भन्नाट आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेच हा चटपटीत नाश्ता कसा बनवायचा हे आपण पाहूयात. तर ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला चार मध्यम आकाराचे बटाटे उकडवून घ्यायचे आहे. उकडवून घेतल्याच्या नंतर थंड करून त्याचे साल काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला असे हे किसून घ्यायचे आहे. तुम्ही हे मॅशरने देखील मॅश करून घेऊ शकता. आता हे सर्व बटाटे मी अशाच प्रकारे किसून घेते. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. त्यानंतर एक छोट्या आकाराचा कांदा असा बारीक कट करून घातला आहे. मध्यम आकाराची सिमला मिर्च देखील अशी कट करून घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आणि थोडंसं अद्रक असं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर चार ते पाच काळी मिरी आपल्याला बारीक कुटून यात घालायचं आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि त्यानंतर तीन छोट्या आकाराचे ब्रेड आपल्याला मिक्सरच्या भांड्यात असे बारीक करून घ्यायचे आहे आणि त्याचा ब्रेडक्रम यात घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. ब्रेड घातल्याने या मिश्रणाला बाइंडिंग छान येते, तसंच हा नाश्ता कुरकुरीत देखील होतो. बाइंडिंगसाठी तुम्ही यात थोडंसं कॉर्नफ्लोअर देखील घालू शकता. हे सर्व मिश्रण आता मी एकजीव करून घेते आणि याचा एक छान गोळा मळून घेते. यात बटाटे आहे त्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटतं, त्यामुळे याला थोडंसं तेल लावून घेते मी आणि परत हे मळून घेते. असं आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे मी आता साईडला ठेवते. आपण आता बाकीची तयारी करून घेऊयात. आता आपल्याला एका बाउलमध्ये एक छोटा कपभर मैदा घ्यायचा आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचा आहे. याचे आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलंच तर परत थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. आपण जो नाश्ता बनवणार आहोत त्याला हे मिश्रण थोडंसं लावून घ्यायचं आहे, कोट करून घ्यायचं आहे आणि एकदम जास्त घट्टही बनवायचं नाही आहे, नाहीतर आपण जो नाश्ता बनवणार आहोत त्यावरती याचीच एक लेअर तयार होईल. अशा मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. मैदा आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपली तयार आहे. आता आपल्याला थोडंसं ब्रेडक्रम घ्यायचं आहे परत. आता लगेच आपण नाश्ता बनवून घेऊयात. त्यासाठी आपल्याला एक प्लॅस्टिक शीट घ्यायची आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. प्लॅस्टिक शीट आपल्याला अशी फोल्ड करता आली पाहिजे, इतपत मोठी प्लॅस्टिक शीट घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला आपलं बटाटा आणि ब्रेडचं जे मिश्रण आहे ते घ्यायचं आहे अर्धं आणि ते असं प्लॅस्टिक शीटवरती पसरवून घ्यायचं आहे.
अशी शीट वापरल्यामुळे हे बिलकुल हाताला चिटकत नाही आणि पसरवायलाही खूप सोपं जातं, तसेच लवकर पसरलं जातं. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, त्यामुळे तुम्हाला हवं तसं तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता आणि त्यानंतर हवं तसं याला कट करून घेऊ शकता. मी याला थोडंसं आयताकार बनवून घेते, कारण मी आज स्लाइसवाला चीज वापरणार आहे, त्यामुळे चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे बिना चीजचा देखील तुम्ही हा नाश्ता बनवू शकता, खूप छान होतो. असं आयताकार मिश्रण पसरवून झालं की मी आता चीजच्या दोन स्लाइस ठेवते यावरती. अमूल चीज वापरते मी इथे. परत आता राहिलेलं मिश्रण यावरती ठेवायचं आहे आणि परत आता याला आयताकार पसरवून घ्यायचा आहे. तुम्ही जर चीज वापरणार नसाल तर फक्त एकदाच हे मिश्रण असं पसरवून घेऊ शकता आणि पाहिजे तसं कट करून घेऊ शकता. प्लॅस्टिक शीट वापरल्यामुळे तुम्ही पाहू शकाल हे मिश्रण बिलकुल हाताला चिटकलेलं वगैरे नाही आहे. हे असं व्यवस्थित पसरवून झालं की हे आता आपल्याला हवं तसं कट करून घ्यायचं आहे. त्रिकोणी आकारात नाश्ता बनवते मी, त्यामुळे याचे मी दोन ब्रेडच्या आकाराचे असे चौरस आकाराचे तुकडे करून घेते आणि त्यानंतर त्याला असे दोन कट लावून घेते, म्हणजे त्रिकोणी आकारात नाश्ता तयार होतोय. तुम्ही पाहू शकाल छान त्रिकोणी आकाराचे पीसेस कट झालेले आहेत. हे साईडचे पीसेस मी काढून घेते आणि आता एक एक पीस काढून परत आता आपल्याला हाताने याला थोडासा असा त्रिकोणी आकार द्यायचा आहे. हे जे चीज बाहेर दिसतंय ते आपल्याला असं ब्रेड आणि बटाट्याच्या मिश्रणाने कव्हर करून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे पीसेस तळताना चीज बाहेर येतं. याला असा आकार देऊन झाला की हे आता आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर आता याला ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचा आहे. हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये बुडवल्यामुळे याला ब्रेड क्रम्ब व्यवस्थित लागला जातो आणि त्यामुळेच मग हे पीसेस तळल्याच्या नंतर छान क्रिस्पी होतात. ब्रेड क्रम्ब जर कमी लागलेला असेल तर परत आपल्याला हे ब्रेड क्रम्बमध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर हाताने परत याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्रेड क्रम्ब याला छान चिटकून राहतो. आता आपला हा पीस रेडी आहे. आता परत नेक्स्ट पीस देखील आपल्याला तसाच करायचा आहे. हाताने याला त्रिकोणी आकार द्यायचा आहे, त्यानंतर मैद्याच्या पेस्टमध्ये बुडवायचा आहे आणि त्यानंतर याला ब्रेड क्रम्ब लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल आपला दुसराही पीस रेडी आहे. आता राहिलेले सर्व पीसेस देखील मी अशाच प्रकारे रेडी करून घेते. चार पीसेस मी असे रेडी करून घेतलेले आहे. तसेच मला थोडासा ब्रेड क्रम्ब कमी पडला होता, त्यामुळे परत मी व्हाईट ब्रेड आणून त्याचा ब्रेड क्रम्ब मी राहिलेल्या पीसेसला असं लावून घेतलेला आहे. आता सर्व पीसेस आपले रेडी आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. त्यासाठी तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीसेस यात घालायचे आहे. कढईत जेवढे मावतील तेवढे पीसेस घालायचे आहेत आणि आता मध्यम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तसेच लगेच याची साईड चेंज करायची नाही आहे, एक साईड थोडेसे तळल्याच्या नंतरच आपल्याला याची साईड चेंज करायची आहे. हे थोडेसे तळल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल याला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण याची साईड चेंज करून घेऊयात.
आणि आता हे खालच्या साईडने देखील गोल्डन ब्राऊन कलरचे होईस्तोवर तळून घेऊयात. हे दोन्ही साईडने व्यवस्थित तळलेले आहे आणि छान क्रिस्पी देखील झालेले आहेत, तसेच हे थोडेसे फुगलेले देखील आहे. आता लगेच यातलं चीज बाहेर येते, तुम्ही पाहू शकाल, परंतु हे व्यवस्थित तळलेले आहे त्यामुळे हे मी आता काढून घेते. थोडंफार चीज बाहेर येतं त्यामुळे हे नॉर्मल आहे, त्यामुळे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता नेक्स्ट बॅच देखील आपल्याला तेलात घालायचे आहे आणि हे देखील थोडेसे ब्राऊन कलरचे होईस्तोवर आलटवून पालटवून तळून घ्यायचे आहे. फक्त लगेच आपल्याला तेलात टाकल्या टाकल्या त्याची साईड चेंज करायची नाही आहे, थोडेसे तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. दोन्ही साईडने हे थोडेसे तळले गेले की त्यानंतर आपल्याला आलटवून पालटवून हे व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे. नेक्स्ट बॅच देखील आपली रेडी आहे, तुम्ही पाहू शकाल. हे देखील मी आता काढून घेते. नाश्ता आपला रेडी आहे. किती सुरेख दिसतोय तुम्ही पाहू शकाल आणि जेवढा हा छान दिसतो खायलाही तेवढाच टेस्टी लागतो. चीज घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढते, परंतु चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, त्यामुळे तुमच्याकडे चीज नसेल तर तुम्ही चीजशिवाय देखील हा नाश्ता बनवू शकता. तर नक्की बनवा, खूप आवडेल तुम्हाला आणि तुम्ही हा एकदा बनवून खाल तर परत परत बनवून खाल याची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे मला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.